तर मित्रांनो, हे आहे प्रति बालाजींचं मंदिर, ketkavle पुणे. खूप सुंदर मंदिर आहे. आतून देखील खूप सुंदर मंदिर अप्रतिम आहे. नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघाच, सुरुवातीपासून तर एंडपर्यंत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहे प्रति बालाजींचं दर्शन घेण्यासाठी ketkavle या ठिकाणी. तर आम्ही आता निघलेलो आहे धानोरीवरून आणि आत्ता पोचलेलो आहे कात्रजमध्ये. कात्रजवरून जाताना पुढे मोठा टनल लागतोय बोगदा, तर त्याही बोगद्याचं शूटिंग घेतलेलं आहे.
टनल सुरू झालेला आहे आता. खूप सुंदर असं कात्रज टनल लागेल. असं वर धरा असून थोडा हात हात खाली कर दूर. पुढं बघ ना, पुढं बघ. हे बघ, कात्रजचा टनल लागलेला आहे. नवीन कात्रज बोगदा 1458 मीटर. कुत्रा बघ, थोडं वर धरा असून, वर धर ना थोडा. वर धर, वर धर. 1458 मीटर म्हटल्यावरती जवळजवळ 1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटरचा हा बोगदा आहे. अशा पद्धतीने सर्व शांत गाड्या चालवतात. बोगद्यामध्ये आल्यानंतर थोडी भीती वाटतेच. इकडून घे, इकडून घे, बैलगाडी दाखव. आणि बोगद्यामधूनच बैलगाडी देखील चाललेली आहे. तांगा, खूप मोठा बोगदा आहे हा. 1.5 किलोमीटरचा बोगदा आहे पूर्णपणे, त्यामुळे थोडा टाइमच जातो.
आणि संपलेला आहे अशा पद्धतीने बोगदा. आलेलो आहे Narayanpur बालाजी, बालाजीचं दर्शन. आणि हिवाळ्यामध्ये मित्रांनो फिरण्याचा आनंद हा वेगळाच असतो. हिवाळ्यामध्ये एकदम ऊन दिवसभर कोवळं असतं आणि कोवळ्या उन्हामध्ये किती फिरलं तरी काही थकवा जाणवत नाही अशा पद्धतीने हिवाळ्यामध्ये. आणि जास्तीत जास्त आम्ही पुण्याच्या जवळपासचे सगळे टुरिस्ट पॉइंट फिरत असतो आणि मग मजा येते. आता जवळजवळ आलेलोच आहे Narayanpurच्या जवळच. पुन्हा एक अजून 10 किलोमीटर राहिले. हे कसलं मंदिर आहे काय माहिती, इथं एकदम भारी मंदिर आहे, भरपूर गर्दी आहे. हा त्रिमंदिर, त्रिमंदिर जाताना आपण येऊ इकडं. केळवडे, किती सुंदर बिल्डिंग्स. तर 7 किलोमीटर बाकी आहे. स्पेशालिस्ट खडी साखरेचा चहा, गुळाचा चहा ऐकत होता, आता सुरू झालाय. काय लोक करतील. चांगलं आहे, खडी साखरेचा चहा देखील चांगला आहे. मरळ या ठिकाणी आलेलो आहे. आता इथून 7 किलोमीटर पुढे मरळमधून ketkavle आहे. अशा पद्धतीने रोड देखील खूप चांगला आहे इकडे.
डोंगर दाखव, डोंगर काय भारी डोंगर आहे. हिरवीगार शेती इकडं, खूप झाडी. पोलीस बघा मधीच पैशासाठी कुठं बी राव, पोलिसांना तर काही हेच नाही राहिलं. हा आता हा हवे रोड सुद्धा नाही हा इथं गाड्या अडवण्यासाठी. बघ आता आपण आलेलो आहे जवळजवळ बालाजीला. बालाजी कमान. लग्नाच्या आधी आलो होतो, आता लग्नानंतर दोन पोरं झाल्यानंतर परत आलोय आता. म्हणजे लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच आलोय. काय सुंदर आहे. त्यावेळेस झाडं पण खूप हे छोटे होते, लहान. आता खूप भारी झालं इथं. आज गर्दी देखील आहे. हा इकडे पार्किंग अशा पद्धतीने खूप गर्दी आहे इकडे. काय भारी झाले. कुठं मोटरसायकलची कुठं आहे? भाजी मार्केट.
तरी देखील मी दोन सीन काढलेले आहे आतमधले.
राहाड गाडगं पण इकडं आलेलं आहे मुलांसाठी. खाली कुठं पार्किंग आहे मोटरसायकलीची?
आतमध्ये खूप सुंदर अप्रतिम असं मंदिर हे बनवलेलं आहे.
भाजीपाला मार्केट.
तर मित्रांनो, नक्कीच एक दिवस तुम्ही या मंदिराला भेट द्या, प्रति बालाजींचं दर्शन घ्या आणि नक्कीच हे मंदिर पूर्णपणे बघाच एकदा येऊन नक्कीच.
तरी देखील मी दोन छोटेसे सीन घेतलेलेच आहे, तुम्ही बघितलेच असतील आधी.
इथं गाडी पार्किंग करू आपण. छान छान मस्तपैकी आपलं घेतलं म्हणजे टेन्शन नाही. भरपूर गर्दी आहे या ठिकाणी. चला ए अरे, तर आम्ही चाललेलो आहे दर्शन घेण्यासाठी. हळू रे, कुठे गाडी? आपण नंतर घेऊ, नंतर घेऊ ना गाडी. चल देवांश, येताना घेऊ, येताना घेऊ. चला चला चला. खूप सुंदर मंदिर आहे प्रति बालाजी, पुण्याजवळच Narayanpur मध्ये. तर चला, अशा पद्धतीने आज मी दाखवणार आहे तुम्हाला प्रति बालाजी मंदिर. चल, हा भरपूर ह्या ठिकाणी पर्यटक येतात.
बाळा बुट्ट कर.
देवाच्या दारी गेलं तरी काही विषय नाही.
हा, चांगलं असतं गेली जाऊ दे, गेली ते गेली फेकून गेली.
हा हा, मग काय अश्विन ठेव तिथं. देवांश काढ तुझे शूज.
इकडं आण दुर्वा बा. त्याचा बूट गेला.
फक्त झाड लक्षात राहू दे, नाही तर दुसरीकडे सापडायचं.
नाही सापडलं.
हा
अजून एक ती कोणाची काय नाही, एकच आहे. वर कर, पाय वर कर.
चला. हा इकडे ध्रुवा, इकडे हे लाव, हे लाव, लाव बाप्पा, लाव रे अश्विन.
चला आहे 10 रुपये, 10 रुपये टाक बाबा, 10 रुपये. चला आता चाललेलो आहे दर्शन घेण्यासाठी. अश्विनी लक्ष ठेव यांच्यावर. देवांश कुठे? अरे मागं नको थांबू भाऊ. दर्शन रांगेकडे. आज देखील भरपूर गर्दी आहे. संडे असल्यामुळे भरपूर पब्लिक या ठिकाणी येत असते दर्शनासाठी. या ठिकाणी अशा पद्धतीने पाण्यासाठी केलेलं आहे.
डस्टबिन आहे पण हात धुवायला पण
हे प्रवेशद्वार आहे, हे आहे प्रवेशद्वार. अशा पद्धतीने लाईन लागलेली आहे अशा. आता प्रवेशद्वाराकडे आम्ही जाणार आहे दर्शन घेण्यासाठी. बायको आणि पोरं खालीच थांबलेत. अशा पद्धतीने आहे प्रवेशद्वार, खूप सुंदर असं. पर्यटकांची गर्दी झालेली आहे. फोटो काढतात काही, काही दर्शन घेण्यासाठी रांग लागलेली आहे. आतमध्ये मोबाईलला परमिशन आहे का नाही माहीत नाही. जिथपर्यंत काढता येईल तिथपर्यंत काढून घेऊ. या ठिकाणी आतमध्ये खूप सुंदर असा परिसर आहे आतमध्ये.
हा दर्शन करून झालेलं आहे आणि प्रसाद घेतोय. या ठिकाणी प्रसाद देखील भेटतोय. आतमध्ये शूटिंग काढण्यासाठी परमिशन नाही आहे, तर त्यामुळे बाहेरूनच शूटिंग आता घेत आहे. आतमध्ये बिलकुलच परमिशन एकदम आतमध्ये असं सरळ समोरच बालाजींची मूर्ती आहे समोरच. आतमध्ये परमिशन नसल्यामुळे शूटिंग घेता येत नाही. खूप सुंदर आहे आतमध्ये. हे आहे प्रवेशद्वार, येतोय ना. चला जेवणाचा आहे, चला कुठे? अरे ते ते चल इकडे, कुठं नको ये, चुकशील तू. अरे पळू नको, चल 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 चल. अशा ठिकाणी लहान मुले आणले का मोकळ्या ठिकाणी त्यांना खूप खेळूशी वाटतं, फिरूशी वाटतं, पळूशी वाटतं. तसे माझे मुलं करतात. या ठिकाणी खूप सुंदर असा परिसर आहे, एकदम स्वच्छ आणि असं वाटतं की ह्या ठिकाणीच राहावं.
इकडं काय?
खूप या ठिकाणी अन्नदान. चला बघू आपण इकडे जाऊन काय आहे. या ठिकाणी अन्नदान आहे इकडे. अशा पद्धतीने इकडे देखील बाथरूमकडे जाण्यासाठी अशा पद्धतीने सावली केलेली आहे जाण्यासाठी, लोकांना, भाविक भक्तांना जाण्यासाठी आहे. इकडे देखील असं त्या तिकडे बाथरूमपर्यंत अशा पद्धतीने सावली केलेली आहे. आणि इकडं मोठीची मोठी अशी पार्किंग देखील आहे.
चाल ना बे.
खूप मोठा मोकळा पेस आहे या ठिकाणी, त्यासाठीच इकडं निवांत ठिकाणीच देवाची स्थापना केलेली आहे अशा ठिकाणी. तर चला चला आपण आता जाऊ, निघूया. हा किती छान रांगोळी काढली इथं बघ. अय चला देवान, चल चल इकडून जाऊ आता अश्विनी, चला इकडून जाऊया. चला देवांश, हळू लक्ष राहू दे, चुकशील हा, चुकशील. बरं झालं लवकर दर्शन झालं, नाहीतर मला वाटलं भरपूर गर्दी, खूप वेळ लागेल, पण झालं लवकर दर्शन. देवाला मनापासून आलं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात आणि खूप चांगल्या पद्धतीने आमचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही निघलेलो आहे परतीच्या दिशेने. तर असा खूप सुंदर या ठिकाणी झाडे आणि बाकीचा आजूबाजूचा परिसर, इकडं खूप असा एक सुंदर डोंगर देखील आहे, उंच सुळका, खूप उंच डोंगर आहे हा. आणि या डोंगराच्या तिथे काहीतरी आहे नक्कीच. या ठिकाणी पाण्याची सोय देखील आहे, खूप चांगल्या प्रकारची फिल्टर पाणी आहे. आणि आता वाजले आहेत दीड वाजले तरी देखील या ठिकाणी ऊन असं काही जाणवत नाही, कारण थंडीच्या दिवसात दिवसभर देखील ऊन कोवळंच असतं एकदम. चला पळू नको देवांश.
जसं शिर्डीला गर्दी होते तशीच गर्दी ह्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने लाईन असते, रांगची रांग. आणि आतमध्ये मोबाईलला परमिशन नसल्यामुळे आतमध्ये शूटिंग काढता आली नाही, तरी देखील मी थोडी शूटिंग काढलेली आहे. आतमध्ये खूप बघण्यासारखं असं खूप छान अशा पद्धतीने नक्षीदार काम देखील केलेलं आहे आणि खूप सुंदर असं आतमध्ये चौबाजूने बघण्यासारखं असं मंदिर आहे आतमध्ये. चला आता आपल्या चपलाकडे, गाडीकडे जाऊ. मोबाईल असल्यामुळे काही गरज नाही फोटोची.
बरं बरं ठीक आहे.
हा,
फोटो ते Narayanpur ची तिथे ते डोंगर आहे तो.
Narayanpur चा डोंगर आहे तो. हा, तेच म्हणलं, असं उंच डोंगर आहे एकदम नाही का असं.
Narayanpur चा डोंगर आहे, एक मंदिर दिसतं ते महादेवाचं आहे. आम्ही पण कधी गेलो नाही तिथे वरती. आम्ही पण नाही
हा, उंच आहे ते. रोड असं का तिथे जायला?
रोड असणार वरती नारायण, आम्ही खाली Narayanpur ला जाऊन आलो, पण वरती डोंगर आता आहे का नाही माहित नाही.
हा हा हा
असेल तर
मंदिर आहे म्हटलं आहे.
हा, म्हणजे डोंगराच्या खाली Narayanpur आहे का ते?
मंदिर असणार तर असणारच. हा, Narayanpur चं दत्ताचं मंदिर आहे ना.
ओके, दत्ताचं मंदिर आहे.
हो, जाऊन आलो आम्ही.
जायला पाहिजे.
तिकडूनच आलो आम्ही.
तिकडूनच आले का? रोड कुठून आहे जायला?
काय इकडं असं वरती
इथूनच. ओके, जायला पाहिजे मग.
जवळ आहे, काय जास्त 6 का 7 किलोमीटर.
हां, 6-7 किलोमीटर. हा ना, जाऊ की आता गाडी आहे म्हटल्यावर, एवढ्या लांब आलोय म्हटल्यावर. ओय, पोरगा नुसतं पळतच सुटलाय इकडं तिकडं. चला, अशा ठिकाणी त्याला खूप भारी वाटतं. चला, बाप्पाला म्हणावं येतो आता आम्ही. दुर्वा म्हणा, आता चाललो आम्ही, दर्शन झालेलं आहे. करा बाय बाय. चला आता दर्शन झालेलं आहे, जाऊ पुढे आता आपण Narayanpur चं दत्त मंदिर. अशा पद्धतीने दर्शन झालेलं आहे बालाजीचं. अश्विनी कोणी देवाच्या दारात प्रसाद नाही वाटला तरी चालेल, पण हँडिकॅप माणसांना, अंध अपंगांना दिले पाहिजे. 10 रुपये दिले. चला चल दुर्वा.
देवाच्या दारात तोच आशीर्वाद भेटत असतो, खास अंध अपंगांचे आशीर्वाद. अशा पद्धतीने या ठिकाणी खूप सुंदर खाऊचे दुकानं देखील आहेत, फ्रुट्स वगैरे. इकडे या ठिकाणी भरपूर पेरू वगैरे, अंजीर बिंजीर.
अंजीर पेरू येऊ का?
कसे आहे पेरू?
50 ला अर्धा किलो न्या तुम्हाला.
50ला अर्धा किलो. लाल पेरू आहे ना,
बाळा बाळा पेरू पडते मागं सारखा तुम्हाला देते मी मागं सारखा. हे जरा बिल मिटाचा तुम्हाला दोघांना घ्या.
ते भारी असेल टेस्टी.
पण द्या गं, दादाला.
50ला अर्धा
गोड आहे.
घे, अर्धा किलो, अर्धा किलो घे मावशी, अर्धा किलो द्या, चांगलं चांगलं द्या.
पेरू चांगले आहे दादा.
2 दिवस टिकल असं,
हा हा चला घ्या, कलर
खराब नाही झालं पाहिजे. तो नको घेऊ लय जास्त.
म्हणजे आता लगेच खायला तो
हे टाका ना एखादं.
आज वाक्य काम झालंय, पेरू नेणार आहे आखी पाठी माझी.
चला चालेल, फोन पे आहे ना? फोन पे घेतल्या आता मावशी. दत्त मंदिर किती लांब आहे इथून?
7 किलोमीटर आहे.
कुठून जायचं? इकडून जायचं का पाठीमागून?
हा इकडून जाईल, सरळ गेला ना खाली तुम्ही की उजव्या हाताला वळा.
ओके. हा, ते उंच डोंगर आहे त्याच्या खाली ना? Okay okay.
घाट पास केला ना की Narayanpur
हा, जवळ कुठं? इकडेच आहे ना समोर ना?
पिलू माग
ते उंच डोंगर आहे त्याच्या खाली ना? चला आणखीन एक द्या ना कापून. ते मीठ वगैरे टाकून खायला टेस्टी लागतं जरा पेरू. चला.
चला चला या परत आता.
हा अश्विनी पॉपकॉर्न वगैरे घे रे यांना,
गोळा देऊ का खट्टा मिठा?
घे ना पॉपकॉर्न घे ना. दुर्वा दुर्वा चल इकडे, हे घे पॉपकॉर्न घे इकडं, पॉपकॉर्न इकडे.
तुला ते ठेवून ते.
घे दोन घे, बॉबी घे वाटलंस तर, बॉबी घे, पॉपकॉर्न घे. चला आपण लाल पेरू घेऊ. दुर्वा चला. हा चालतंय, चला रे. अशा पद्धतीने आता आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे गाडीकडे, आता निघणार आहे. कशी ठेवून दे. या ठिकाणी पार्किंगचं सुद्धा टेन्शन नाही, भरपूर जागा आहे पार्किंगसाठी, टू व्हीलर फोर व्हीलर खूप मोठी पार्किंग देखील आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी आमची गाडी पार्किंग केली होती. चला.